जालन्यात गाडी जाळण्याच्या संशयातून एका तरुणास रॉडने बेदम मारहाण, उपचारादरम्यान तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. सागर भगवान आगलावे, वय अंदाजे 23 असं मयताचं नाव. आरोपीला अटक होईपर्यंत मयताचा मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा पवित्रा. जालन्यात गाडी जाळण्याच्या संशयातून एका तरुणास रॉडने बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सागर भगवान आगलावे, वय अंदाजे 23 वर्ष असं मयत तरुणाचं नाव आहे. मागील शनिवारी जालना शहरातील भवानीनगर भागात राहणाऱ्या सागर आगलावे यांना गाडी जाळण्याच्या संशयातून 2 ते 3 जणांनी रॉडने बेदम मारहाण केली होती. या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने त्याला जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यानंतर तरुणाचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जोपर्यंत या प्रकरणातील आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मयत तरुणाचा मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मयताच्या नातेवाईकांनी घेतलाय.
काय नेमकं प्रकरण होतं?
शनिवारी नुसतं ते घर पाहायला गेलता, पाहून येतो म्हणून. मी भाड्याने खोली पाहा केलेली आहे, पण ते स्वतःच्या घराला कुलूप लावलेलं आहे. तर ते पाहायला गेलता, म्हणलं मी घरून येतो. त्यांनी रस्त्यातच धरलं आणि मारलं आणि दारात नेऊन टाकलं मी जाऊस तर.
कोण मारला?
बोडक्याच्या पोरांनी.
नावं काय आहेत मारणाऱ्यांची?
राजा इजा आशाबाई बोडके.
काय काय भांडण होतं त्याचं आणि त्यांचं?
भांडण काय आणि काय नाही मला माहित नव्हतं. मी माहेराला गेलेले होते, तर त्याची गाडी कोणी जाळली कोणी नाही मला माहित नाही. पोराचं कामाला जाता जाता पडलं म्हणून ते दवाखान्यात इथं आणलं होतं. सरकारी दवाखान्यात होतं पोरग. ज्या दिवशी गाडी जळाली त्या दिवशी पोरग सरकारी दवाखान्यात होतं आणि मी माहेरात गेलेली होती. हा.
किती दिवस झाले ऍडमिट होता भाऊ?
ऍडमिट का?
हा.
त्या बारे 4 दिवस होता.
आता आता
आता शनिवारी आणलेले.
8 दिवस झाले सर आज.
15 तारखेला आणलेलं आहे.
मयताचं नाव काय आणि तुम्ही त्यांच्या कोण लागता?
सागर आगलावे.
तुम्ही त्यांच्या कोण लागता?
आई.
तुम्ही कंप्लेंट वगैरे दिली पोलिसात?
हा, ही घटना शनिवारी झाली 7 वाजता, 15 तारखेला.
मारलेला कोण आहे आणि वाद झाला होता?
मारलेलं राजा इजा आशी बोडके.
कोणत्या कारणानं वाद झाला होता?
हा.
वाद कोणत्या कारणानं झाला?
कशामुळे मारलं म्हणते?
कशामुळे?
त्या गाडीमुळं. आणि आम्ही घरी नव्हतो ना, आमच्या घराला कुलूप लावलेलं होतं ना, पण आमच्या मागं पाठिंबा नाही कोणी म्हणून त्यांनी याचा आरोप घेतला याच्यावर.
गाडीचा काय वाद होता?
गाडीचा वाद काहीच नाही, कोणी जाळली आम्हाला माहीतच नाही. 2 वाजता गाडी जळालेली, मी माहेराला गेलेली होती आणि पोरग इथं सरकारी मध्ये ऍडमिट होतं, गाडीवर पडलं होतं.
काय मागणी आहे?
कामाला जाता जाता.
तुमची मागणी काय आता?
आता त्या आरोपीला हे करायचं.
आमची मागणी- त्याला आधी आणून तिथं अटक करायचं दोघा तिघायला बी, माईला बी, दोन भावायला बी. तवा इथून उचलायचं, तवरक मला उचलायचं नाही.
काय नाव आपलं?
अजून एक मोमेडियन.
तुमचं नाव काय?
रुक्मणबाई आगलावे.
एक
माझं नाव कृष्णा रंगनाथ घायाळ. माझ्या तशी ना तो मामाचा मुलगा आहे तो माझ्या. अज्ञात म्हणजे त्यांच्या रात्री काही किरकोळ अगोदर पण त्यांचे काही किरकोळ भांडणं चालत होते, पण आता त्या वादातून त्यांची काही गाडी जळाली होती, ते जळाली दुसऱ्यानं, नाव आलं याच्यावर, त्या वादातूनच त्यांनी अगोदर मागच्या समजा एक महिन्या अगोदर पण त्याला मारहाण केली होती, पण त्या टायमाला काही केस वगैरे काही हे नव्हती. पण यावेळेस त्यांनी डायरेक्टच स्वतःच्या घरावर पण त्यांचा कब्जा आहे. हे किरण राहतात दुसरीकडं, पण तो पाहण्यासाठी गेला रात्री की बाबा घरी एक चक्कर मारून येतो म्हणून, तर ते गेलं तर तेवढं तर त्यांनी फायदा उचलून असं बेरमीचं हे केलं होतं पूर्ण.
कशाने मारलं?
आता ते रॉड वगैरे काही होते म्हणते, कारण मी नव्हतो त्या घटनास्थळी समजा तिथं हे करायला, हे होते सगळे गल्लीतले लोक भरपूर होते काही तिथे, असे हे झालेले आहे पहा.
आता तुमची मागणी काय?
मागणी म्हणजे काय सर, त्या आरोपींना पूर्ण अटक करा, सगळे त्यांना हे केल्याशिवाय आम्ही इथून मृत्यू ते काही हलवणार नाहीये. सगळं काय त्या हिशोबाने बघा आता काय पोलिसांना.
काय नाव?
रात्री किती वाजेची घटना आहे?
रात्री दरम्यान 7-7:30च्या दरम्यान झालं होतं शनिवारी मागच्या.
8 दिवस उपचार सुरू होते.
हो, 8 दिवस उपचार सुरू होते.
काय नाव आपलं?
माझं नाव कृष्णा घायाळ.